मला आठवतं मार्च 2024 केळदच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं रंगरंगोटीचं काम आम्हाला मिळालं होतं. ह्या कामामुळे मला फिरण्याचं वेड लागलं. पहिली इच्छा असूनही कुठं जाऊ शकत नसायचो. अगदी 12वीपर्यंत कधी सहल नाही की कुठं फिरायला जाणं नव्हतं. कदाचित त्यामुळेच परमेश्वराने दोन्ही माझ्यासमोर मांडलं होतं, कमव आणि फिरून पण घे. कामाची अशी कोणतं ठिकाण नसेल जिथं आम्ही कामाव्यतिरिक्त कधीच येऊ शकलो नसतो. त्याहून मोठी आमची जिद्द असेल त्या परिस्थितीमध्ये मुक्कामी राहून मिळेल त्या गोष्टीनं पोट भरलं. कधी मागून खावं लागलं आणि त्यातूनही नव्या जागा पाहणं, त्या जागा जगणं, तेथील सूर्यास्त सूर्योदय अनुभवणं मी तेव्हाच शिकलो. मूळचा स्वभाव लाजरा, कोणाशी कामाव्यतिरिक्त बोलणं नाही की संभाषण नाही, पण परिस्थितीने ते हळूहळू जमवायला शिकवलं. मढे घाट धबधबा याबद्दल मी वेल्ह्याच्या पाहुण्यांकडून ऐकून होतो. आज प्रत्यक्ष कोरडा का होईना पाहण्याचा योग आला. जे समोर दिसतंय ते मेजवानीहून कमी नाही असं मानून जगण्याचा आनंद घ्यायला या प्रवासानं मला शिकवलं. हळूहळू आत्मविश्वास येत गेला. तुटलो, हरलो, खूपदा एकटा लढलो, पण माघार घेतली नाही. त्यामुळेच माझ्या वाट्याला हे क्षण आले असं म्हणायला हरकत नाही. मी माझंच पुराण सांगत बसलोय राव. आजचा मेन विषय बाजूलाच राहिला. कामाचा पहिला दिवस, लाईट जोडणी आणि प्राथमिक तयारीत चालला होता. आजच्या दिवसाकडून आजच्या दिवसात मी नवीन काय अनुभवलं, पाहिलं याचा हिशोब हा आजचा सूर्यास्त नसता पाहिला तर अपूर्ण राहिला असता.
आलो इकडं आपण, पण जनावर असं नाहीत
नसतले.
नसतील काय सांगावं अरे. पण इकडं आलोय कशाला गाडी घेऊन आपण? ते पॉइंट कुठे आहे?
हे बघ की वरती आलं, लय लांब येतो,
हो गावात तिथं पॉइंट आहे, अजून पण लांब आहे का,
लय लांब येतो.
पण रस्ता गेलेला दिसतोय बरं का तिकडे. ए यार कसला पॉइंट आहे तो,
तिथं की पुढं बघू काय आहे. ईश्वराला आणाय पाहतो. मग दोन गाड्या दोन्ही साईडला गेल्या असते. नाही, हे एवढंच आहे.
नको आणणार.
हे भाऊ, वानेर खतरनाक आहे ती.
काय ये हा, अरे तिकडं जायचं कसं? तिकडे आहे ना, मला वाटतं पुढच्या गावाने जायचं असेल.
हो तर काय
ए दगडी बिगडी तिकडं ना बेकार बाबा, कसलं आहे ते.
बघ की दिसतंय की मला. मला वाटलं तिकडे रोड आहे सांदणदरी जायला.
नेहमीप्रमाणे सूर्यदेव त्यांचा आजचा प्रवास संपवता संपवता आमचीच वाट पाहत होता असं वाटत होतं. मी जेव्हा केव्हा या सह्याद्रीमध्ये येतो तेव्हा कळतं माझं अस्तित्व किती ठेंगणं आहे याच्यापुढे. एरवी आपण आपल्या मीपणाच्या ओझ्यानं एवढं फुगलेलं असतो, इथं आलं की आपली खरी लायकी कळते. सगळ्याच बाजूनं सह्याद्री असाच कोणाला जवळ करत नाही. ज्याच्या मनात स्वतःवर विश्वास, निसर्गावर अतोनात प्रेम, मजबूत शरीर, प्रबळ इच्छाशक्ती असली तरच सह्याद्रीच्या वाटेला गेलेलं बरं. कल्पना माणसाला काही नवीन निर्माण करण्यास, शोधण्यास प्रवृत्त करतात. आम्ही हे सगळं फक्त पावसाळ्यात कसं असेल याचं चित्र मनात रंगवत होतो, कारण आमचं इथं या जागेला भेटण्याचं पहिलंच सत्र होतं. नाणेमाचीच्या आड सूर्य गेल्यानंतर आम्ही रिव्हर्स वॉटरफॉलकडे मोर्चा वळवला.
चंद्र येतोय का?
काय दिसत
लॅपटॉप आणाय पाहिजे होता.
आज मेमरी आहे ना पण शिल्लक, मग काय नाही, जाऊ दे चल.
हा ना, मेमरी आहे भरपूर आहे.
पण मस्त व्ह्यू आहे. हा हा, हे इथून आपल्याला जायचंय, खाली जायचंय ना आपल्याला, आपल्याला इथून जायचंय.
इकडून गेलता होय.
तसं काय नाही.
हा कुठं जातो?
ए खाली खालच्या ह्याला जात असेल,
इकडून जातो ना.
तसं काय नाही, जाऊ शकतो.
हा रस्ता तिकडे गेलाय म्हणायचं नाही.
मग मी इकडूनच गेलतो पुढे.
इकडे इकडे गेलता का?
हा मग मी इकडंच गेलतो, तेच बघा गेलतो मी.
किती गेला होता?
दाट झाडीची भीती वाटायला सुरुवात झाली होती.
कसलं डेंजर वाटतंय ना इथं.
मग
<laughs> अंधार झालाय.
एखादा आलं पाहिजे इथे ना, बॉम्ब आला पाहिजे जोरात, हे फाटल त्याच्या जाग्यावर.
हॉटेल नाही तर डरकाळीचा आवाज आला ना. <laughs> अरे हो, डरकळू नकोस तूच, घाबरतलो इथं मी.
अरे मी अरे मी गेलो डरकाळी काढायला, मला आला खोकला.
<laughs> असलं तुझी डरकाळी रोया पाहिजे होता राव आज.
आता काय करायचं, हे पण आहे काय नाही, त्या वेळेस हे जातं आणि ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस नाही.
हा ना,
अंगावरचे कपडे फक्त अंग झाकायला होती, ते बदलण्यात वेळ जाऊ नये म्हणून आहे त्या कपड्यांशी आम्ही हे ठिकाण गाठलं. मला वाटलंही नव्हतं की आज एवढं सगळं आपल्यासाठीच वाढून
गाडी लावी
आता नेतो का तिकडे?
ठेवलंय.
<laughs> गाडी तिकडे नेऊन जमणार आहे.
हा नाही, इकडला नेता यायची नाही, नेता जायचं नाही, ते तर आहेच आता लावलं.
बापरे, कसली डेप्थ आहे जबरदस्त.
माणसाचं कसं असतंय काय अख्ख्या जगाचंच असं असतंय. ज्या त्या जागा ज्या त्या ऋतूमध्येच अधिक खुलून दिसतात. असं जरी असलं तरी इतर वेळेसही त्या येणाऱ्या प्रत्येकाला आपल्याजवळ जेवढं काही आहे ते मांडतात. फक्त ते पाहण्याची आपली नजर तयार हवी. नाणेमाचीचं ते टोक वारंवार मला खुणवत होतं. नजर सारखीच तिकडे वळत होती. असं वाटायचं त्या जागेचं आणि माझं काही नातं आहे जणू. आम्ही आता फक्त कल्पनाच करू शकत होतो की पावसाळ्यात कसं दिसत असेल हे सगळं. स्वर्गच की. त्या रम्य अशा सायंकाळी एक ग्रुप ज्याला खरंच मनापासून या ठिकाणाला भेटू वाटत असावं म्हणून ही मंडळी इथं वेळ देण्यासाठी आलीत, हे मनाला भावणारं होतं.
हो आलो आलो. अहो आपण इथलंच आहे.
अंधार पडू लागल्याने आम्ही आमच्या कामाकडे आलो. रात्रीचं जेवण कुठलं आलंय, चायनीज मिळत होतं तेच आजचं जेवण. कपड्यावरून माणसाला फक्त वरचं रूप कळतं, पण खरा माणूस हा अनुभवल्याशिवाय समजत नाही.
तिथल्या काकांनी आम्हाला UP बिहारवाले भैया समजून हाक मारली, पण मी तिथंच आमची ओळख करून दिली. त्यांचं काय चुकतंय, दुनियाचीच नजर तशी झाली आणि आमचा अवतारही तसाच होता. जे मिळेल ते समाधानाने आणि मन तृप्त होईपर्यंत खायचं एवढाच. बाहेर पडल्यावर चोचले करून चालत नाही राव. आलेल्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे या प्रवासातून शिकायला मिळतं. मोकळ्या हवेत झोपण्याची सवय असल्यामुळे मी छतावर आलो. चंद्र मध्यावर आला होता. सोबत यात्रेकरिता छबन्याची तयारी चालली होती. सकाळी लवकरच सुरू झालेला प्रवास, कामाच्या ठिकाणी पोहोचून सेटिंग करणं, प्रत्यक्ष काम करणं आणि त्या सगळ्या व्यापातून वेळ काढून पाहिलेला आजचा सूर्यास्त. दिवसाची परिपूर्णता झाल्यासारखं वाटत होतं. भलेही गावापासून घरापासून दूर असो, पण घराची आठवण आणि उणीव या प्रवासात नाविन्याच्या भुकेमुळे कदाचित जाणवली नाही, न या जागांनी जाणवू दिली. परिश्रम व प्रवास यामुळे झोप कधी लागली कळलीच नाही.
कसं आहे ईश्वर,
लई बेकारी
कसं
खावाट आहे बाबा सगळं. चल की.
जाऊ की पलीकडे जाऊया तिथं. सुखप्राप्ती झाली का माऊली? <laughs>
हा काय गेल त्याला का काय?
सकाळ सकाळी काय करतात?
थांब थांब थांब, काहीतरी आवाज येतोय.
गाडी इथं पार्क केली सकाळची. इकडे बाटले बिटले दिसायला लागले. काय आहे? मी आत्ता निघालो. हे नाणेमाचे वॉटरफॉल आहे ना, त्याचा व्ह्यू पॉईंट आहे इथून. ॲक्च्युली आत्ता धबधबा चालू नाही आहे. समोर दिसतोय ना सुळका डोंगराचा, नाणेमाचीचा. वाव, बेकारच की. तरी व्हिजिबिलिटी आज कमी आहे का नाही? अरे केवढा आहे ते वॉटरफॉल डबल. इथलं सीन नाही तो ते घेत.
येतात की ये बघितलं नाही.
आठवतंय का तुला? पलीकडे म्हणजे तिथवर जाऊया. हा हा, सुंदर अशी सकाळ, इतकी भारी सकाळ. बरं चल की, तू हात काढ, हात बदल.
त्याला गार लागतंय.
मला माहिती आहे ना, गाराटला गडी एवढ्यातच. कुठं कसं दिसतंय तुला? कशाने ओळखलेस?
अरे आवाज येतोय खस खस खस.
अरे ही माकडं आहेत.
ते सांगते त्याला वाटलं.
जाग्यावर डेपते इथं. अरे इथं देव आहे इथं यांचा. ते कसलं वार लागते गार. काय म्हणत अरे दिसाना बी हो. इथं बसलाय दगडात मॅच होऊन गेलायस. चल थोडस पुढे जाऊन येऊ. जबरदस्त व्ह्यू असणार तिथं पावसाळ्यात बरं का ईश्वर. पावसाळ्यात येतोय बरं का आपण. बरं कधी येतोय माहिती आहे? पहिले 1-2 पाऊस झाला येऊया, कारण की ढगांनी आच्छादलं असेल त्यावेळेस. हो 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 हो. कशाचा पाय आहे खूप निघाला,
रान गेंड्याचा आहे.
अर्धवट जळालेलं लाकूड आहे.
इथे म्हणलं गाडी कसली भारी असेल.
वा बरं का माऊली, आत्ता असले विवेद पावसाळ्यात काय जन्नत असेल ना इकडं, स्वर्गच असणार आहे. या वानराचं काय चाललंय? वानररूपी आपलं मनुष्यरूपी वानराचं.
खाली पण वाढणार आहे.
हो वानर आहेत खाली.
आणखी एक सकाळ आमच्या नशिबी आली, ते हे सर्व अनुभव घेऊन. शब्दात वर्णन करू शकत नाही मी अशी सकाळ आमच्या वाटेला आज आली होती. निसर्गाची आमची नाळ घट्ट होत होती. समोरच नाणेमाचीचं टोक, खोल दरी आणि कड्यावर पडलेलं सोनेरी ऊन. इकडं हलक्याशा धुक्यात हरवलेली गावं, किल्ले, तोरणा दिसत होता. खास आमच्यासाठीच आजची सकाळ निसर्गाने राखून ठेवली असं मनोमन वाटत होतं. इथून दिसणारा महाडचा परिसर, वरांदा घाट, काळ नदीचं खोरं आणि इथल्या आमच्या आठवणी. प्रत्येकाचे डोळे आणि मेंदू हे सगळं मनात साठवू पाहत होता. तिथल्या हवेचा स्पर्श, मातीचा गंध आणि वातावरण. सकाळ तर रोजच होते, पण काहीच सकाळी आठवणीत राहतात. त्यापैकीच ही एक कल्पनेपेक्षाही पुढचे व्ह्यू आमच्या मनात ही सकाळ पेरत होती.
बाहेर पडलं की मिळेल ते खावं लागतं, असेल त्या परिस्थितीमध्ये झोपावं लागतं आणि उपलब्ध सोयीनुसार राहावं देखील लागतं. काम सकाळी सकाळी लवकर उठून आटोपलं. सकाळचे 11 वाजले असतील. ईश्वरने आंघोळीसाठी एक जागा हुडकून काढली होती.
तिकडं गाडी लावली, इथं कपडे ठेवल्यात आणि अजून पाणी आहे बघा. मार्च चालू आहे इकडं, एप्रिल सुरू होईल आता. एवढं पाणी आहे इकडं.
ईश्वर इकडे ये. मेंदू चालवला त्यांनी बरोबर.
तर
हा बरोबर, पहिले गाडीला घातली, नंतर इकडे गाडी बरोबर वाळ.
मेंदू आहे तसं त्याला.
वापर कमी.
हा हा ही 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 हे हो हो हा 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 हा. भारी स्पॉट आहे.
हा
भारी म्हणजे
इथं बघ मी काय काय कसल्या तयारीत आलेलो आहे.
अजून एक बरीदपणाचा म्हणता येईल असा अनुभव बाकी होता. मला पेंटिंगच्या कामानं बरीच ठिकाणं दाखवली, बरेच अनुभव दिले.
ए थांब, तिकडे नको जाऊ.
त्यामुळे भारताच्या, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊन काम करण्याचा आत्मविश्वास दिला.
गिन्ना गिन्न गिन्ना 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 त्याने फक्त एकट्याने पाण्यात जाऊन दाखवा तिकडे. मग म्हणे बाबू साहेबांना इतकं चालेल चालेल गप्पा. अरे विषय काय झाला माहिती का?
काय
मी बघ की इथलं पाणी उडवतो आणि दगड लागतो हाताला.
बरोबर गावले दोघंच्या दोघ.
त्याची झाली आकडी.
आक्रमण कसं वाटलं ईश्वर?
मला वाटलं तसं तू गाणगिरी करणार आहे, कारण लागलेलं मी वाळखलेलंच म्हणलं ह्याच्या अंगावर पहिलं करावं.
अरे मी लय बेसावत होतो.
हे तर वाकला जाता.
अरे मी इथं पायाला लागलेला आहे, काढत होतो, कलर लागलाय ना.
ए उदसू नको पाणी, उदसू नको, जाग्यावर ठेव, उदसू नको.
तुझ्या आईला इथं आहे का पाणी म्हणतंय.
आहाहाहा. काय भारी वाटलं. काय होतंय तुला ईश्वर, नक्की कसला स्पॉट बघतोयस तू?
हा
ह्याच्यापेक्षा वेगळा स्पॉट गावतेला असं वाटत नाही मला. आणि जिथं हा काय म्हणलं,
काहीतरी डरकतंय पाण्यात,
मग आहे.
काहीतरी डरकतंय पाण्यात.
पाण्यात ना ते तिकडं बैल येते बघ, बैल माग लागल्या वाशात.
अरे बसला खाली बघ.
अरे बस तरी खाली नाही, उगाच पाणी हे करू नकोस.
माझं छोटंसं जीवन त्याला अनुभवाने समृद्ध करण्यात मोलाची भर घातली. त्यामुळे आज तागायत दुर्गम भागातही खूप जाणं झालं आणि हे माझ्या आयुष्याकडून हवं होतं.
ईश्वर्या मस्त पाण्यात बसली. मस्त
<laughs> काय होतं ईश्वर?
बाप तुला बघून ती आलाय.
वाह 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 वाह,
ऐको
काय होतंय माऊली, खरसाटलं का काय?
ईश्वर ईश्वर बघ.
झालं बाबा फोन माझा.
हा
शॅम्पू आणलाय सोय, दे की थोडासा. अरे दे की,
कशाला तुला
दे लवकर.
संपला रे भाऊ.
पुडी कशाला दिली, मला लय थोडा लागतो. माऊली तू लावणारच का?
टाक थोडा. बा ही नाही त्याने फोडलेला नव्हता.
त्यालाच म्हणलं की थोडासा दे, तर ते बावळ्याने बघ दिला.
इकडे या, असा इथे या.
मासा किनाऱ्यावाल्या
रोयाची लय कमी जाणवते बरं का,
नाही पण त्याची फाटते आता.
हटू दे तिकडे, पण कमी जाणवते. हे चला झालं माझं बरं का. त्याने गाडाळलं रे इथलं पाणी, मला दिसना आता काय केलं बरं का ईश्वर. अपेक्षेपेक्षा जबरदस्त आंघोळीच्या ठिकाण झालंय.
हे ना
हा ना,
नदीत नसती मजा आली.
नसती
तेल बिल आणलंय खोबरेल तेल मी.
तिकडे लावायचं.
ईश्वर आणलीच आहे अमृत मलमची बाटली.
काही नाही, ते नाही अजिबात भेटणार.
ते नाही म्हणत मी, आणली वय म्हणतोय मी. ते काय मागतो काय माझ्याकडे नाही, माझ्या बॅग मध्ये.
आणली काय चालतं तूच जरे.
हे लाव की, माझा हात तेलकट होईल परत गाडीला.
नको, अजिबात नको.
अरे लाव की तू, लाव हे रोगा.
हा? लग्न करते त्यासाठी म्हणलंय ना तुला.
तेल लावायसाठी फक्त. तू लय रे माझ्या होई करतोस, काय कळना तुझं. तुला काय विशेष वाटतं का?
जबाबदारी असतात काही रे.
तू कर बाबा, तुझं रोयाचं झालं की लगेच लावून देतो तुझं, लगेच दुसऱ्या दिवशी म्हणलं तरी. काय
आणि पोरगी
पोरगी काय मजबीज बघायची एखादी, बांधायची गळ्या त्याच्या. दूध पण चालू होईल काम पण.
आणि खाटी घाला इकून आला तर खाटी घाला इकून येईल.
हा ए उरक.
अरे हो.
हो काय हो, 4 वेळा मुखडा बघ मग.
चला.
हे चला मी चाललो बरं का.